टिकवायची याच्यामध्ये मशगूल असलेले सरकार आहे. हे सरकार छोट्या छोट्या गोष्टींवरून सुद्धा ज्या वेळेला विरोधी पक्षांचे राजीनामे मागवत असते होतं, आपल्याला आठवत असेल, या सरकारनं अनिल देशमुख जे तात्कालीन ग्र गृहमंत्री होते त्या गृहमंत्र्यांच्यावर खोटा आरोप करायला लावला. खोटा आरोप करणारे कमिशनर परमवीर सिंग यांनी चांदीवाल आयोगाच्या समोर साक्षीला गेले तर नाहीतच, पण त्यांनी सांगितलं की माझ्याकडं कोणताही पुरावा नाही, मी ऐकीव माहितीच्या आधारे तक्रार केली. ऐकीव माहिती माहितीच्या आधारे आधारे तक्रार करायला लावणं आणि वसुली सरकार वसुली सरकार वसुली सरकार म्हणून करून गृहमंत्र्याला चौदा महिने जेलमध्ये टाकून यांनी त्यांना राजीनामा द्यायला लावला. एकोणीसशे त्र्याण्णव ब्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले, त्र्याण्णव साली बॉम्बस्फोट झाले एकोणीसशे त्र्याण्णव साली, आणि नवाब मलिकांना दोन हजार बावीस साली त्यांनी देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक केलं. देशद्रोहाचा गुन्हा आज तागायत त्यांच्यावर दाखल सुद्धा झालेला नाही. आज त्यांच्या बाजूला बसतायत असे आणि त्यांचा राजीनामा मागण्याकरता आकाश पाताळ एक करणारे लोक, संजय राठोडांचा राजीनामा मागण्याकरता आकाश पाताळ एक करणारे लोक आज त्यांच्याच मंत्री मंत्रिमंडळामध्ये अशा पद्धतीनं की एक मंत्री ज्या मंत्र्याकडं आज सातत्यानं नऊ डिसेंबरपासून अख्खा महाराष्ट्र आक्रोश करतोय अशा मंत्र्याचा राजीनामा ते घेत नाहीत आणि म्हणून हा राजीनामा घेण्याकरता म्हणून आज आम्ही आमचा आक्रमक पवित्रा घेणार आहोत.
जाधव साहेब, आज राजीनामा मागण्यासाठी सक्षम विरोधी पक्षाचा एक चेहरा लागतो, तो अजूनपर्यंत चेहरा नाही, विरोधी पक्ष नेता नाही, म्हणून कुठेतरी गोष्टी उशिरा होत आहेत का आणि चेहरा आज डिक्लेअर होईल का?
असं आहे की संसदीय कार्यप्रणालीमधला विरोधी पक्षनेता एक महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणून अनेक वेळेला त्याचं संख्याबळ न बघता, अनेक वेळेला कायदा आणि नियम काय सांगतो याच्यापेक्षा लोकशाही ही बळकट राहिली पाहिजे, लोकशाहीचा सन्मान केला पाहिजे आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं आणि नाहिरे जो वर्ग आहे त्या नाहिरे वर्गाचा आवाज हा बहिऱ्या सरकारच्या कानापर्यंत गेला पाहिजे. याकरता संसदीय कार्यप्रणालीमध्ये विरोधी पक्षनेत्याचं महत्त्व अनन्यसाधारण असतं.
तुम्ही कधी स्वीकारणार आहात पण विरोधी पक्षाचा?
दुसरा काही प्रश्न आहे का तुमचा काही? धन्यवाद.
कधी ठरणार?